नमस्ते बालमित्रांनो, मी तुकाराम आडसूळ. तुम्ही कसे आहात? मला सर्वजण आनंदात दिसतात. आपण दररोज गाणी, गोष्टी शिकत आहोत, त्यामुळे आपला आनंद वाढत आहे. तर हाच आनंद घेऊन आपण पुढे जाणार आहोत, शिकणार आहोत. बालमित्रांनो, गणितामध्ये यापूर्वी तुम्ही मागे पुढे, लहान मोठा हे घटक अभ्यासले. सर्वांनी त्यामध्ये चांगला कृतिशील सहभाग घेतला. आज आपण एक नवीन घटक शिकणार आहोत. तो घटक म्हणजे वर खाली. तयार आहात? तर चला आपण सुरू करूया. बालमित्रांनो, माझ्या हातामध्ये काय आहे? झाडाचं रोप आहे. आपण झाडे लावली पाहिजे की नाही? झाडे आपल्याला उपयोगी असतात. झाडापासून आपल्याला ऑक्सिजन मिळतो. आपल्याला जगण्यासाठी झाड खूप महत्वाचं आहे. पहा, हा स्टूल आहे आणि या स्टूलवर झाडाचं रोप आहे. स्टूलच्या खाली पाण्याची बाटली आहे. स्टूलच्या वर झाडाचं रोप आहे आणि स्टूलच्या खाली पाण्याची बाटली आहे. आहे ना सर्वांकडे पाण्याची बाटली? आपण पाणी पिलं पाहिजे. आपलं आरोग्य चांगलं राहण्यासाठी वेळोवेळी आपण पाणी पिलं पाहिजे. तर पहा, स्टूलच्या वर काय आहे? झाडाचं रोप. आणि स्टूलच्या खाली काय आहे? पाण्याची बाटली. समजलं? पहा पुढे, ही कोणती वस्तू आहे रे? पॅड. Very good. आता हे पॅड स्टूलच्या वर आहे आणि हा काय आहे? ग्लास. हा ग्लास स्टूलच्या खाली आहे. स्टूलच्या वर पॅड आहे आणि स्टूलच्या खाली पाण्याचा ग्लास आहे. बालमित्रांनो, काय आहे माझ्या हातामध्ये? पहा बरं आहे. आपण फळे खातो की नाही? कोणतं फळ आहे? सफरचंद. खूप छान. आपण फळं खाल्ली पाहिजे. आपलं आरोग्य चांगलं राहण्यासाठी वेळोवेळी आपण फळं खाल्ली पाहिजे. हे कोणतं फळ आहे? सफरचंद. आता स्टूलच्या वर सफरचंद आहे आणि ही कोणती वस्तू आहे सांगा मुलांनो? रुमाल. Very nice. स्टूलच्या खाली रुमाल आहे, स्टूलच्या वर सफरचंद आहे, स्टूलच्या खाली रुमाल आहे. बालमित्रांनो, माझ्या हातामध्ये काय आहे ओळखा? घड्याळ. अतिशय छान. घड्याळ कुठे आहे? स्टूलवर आहे. आणि हा काय आहे? बॉल. तुमचा आवडता आहे ना, तुम्ही खेळता की नाही चेंडू बरोबर? पहा, त्याला बॉल म्हणतो इंग्रजीमध्ये, मराठीमध्ये चेंडू म्हणतो. तर स्टूलच्या वर घड्याळ आहे आणि स्टूलच्या खाली चेंडू. बालमित्रांनो, सगळ्यांना ही वस्तू माहिती आहे. ही वस्तू आपण वापरतो. कोरोना काळात तर जास्त वापर केला. आपलं ऑनलाईन शिक्षण आपण या वस्तूद्वारे घेतलं. काय आहे याचं नाव? मोबाईल. अतिशय छान. पहा, मोबाईल स्टूलवर आहे. हा काय आहे रे? रिमोट. Very good. Remote स्टूलच्या खाली आहे, स्टूलवर मोबाईल आहे आणि स्टूलच्या खाली रिमोट आहे. पहा, हे आपलं पुस्तक, पुस्तक स्टूलवर आहे आणि हे पॅड आपण सर्वजण वापरतो ना, पॅड स्टूलच्या खाली आहे. स्टूलच्या वर काय आहे? पुस्तक. आणि स्टूलच्या खाली काय आहे मित्रांनो? पॅड. समजलं? चला तर मग पुढील भाग आपण पीपीटीच्या साहाय्याने पाहूया. वर खाली हा घटक आपण या वस्तूद्वारे पाहिला. आता आपण पीपीटीद्वारे अधिक माहिती घेऊया. बघा बालमित्रांनो, तुम्हाला चित्र दिसतंय. या चित्रामध्ये पहा काय दिसतंय रे? पहिल्या चित्रामध्ये पहा झाड, आणि झाडावर काय आहे रे? माकड. माकड पाहिलं ना सर्वांनी? पहा, पहिल्या चित्रामध्ये झाडावर माकड आहे.
आणि दुसऱ्या चित्रामध्ये झाडाखाली माकड आहे. म्हणजे पहा, पहिल्या चित्रात माकड झाडावर आहे आणि दुसऱ्या चित्रात माकड झाडाखाली आहे. पहा, झाड किती उपयोगी आहे. पहा, माकड झाडाखाली बसलेला आहे. आपण पण बसतो की नाही झाडाखाली? झाडापासून आपल्याला सावली मिळते, फळं मिळतात, फुले मिळतात आणि सर्वात महत्वाचं ऑक्सिजन मिळतो. आपल्या जगण्यासाठी खूप महत्वाचा असतो. आता पहा पुढे काय दिसतंय रे या चित्रामध्ये तुम्हाला? पहा, आगगाडी. आगगाडी पुलावर आहे. झुकझुक आगगाडी, रेल्वे म्हणतो आपण. कुठे आहे? पुलावर आहे. आणि पुलाच्या खाली काय आहे रे? एक माणूस स्कूटरवर चाललेला आहे. म्हणजे पुलावर पुलावर काय आहे? आगगाडी आहे. आणि पुलाच्या खाली पण रस्ता आहे. त्या रस्त्याने स्कूटरवर एक माणूस चाललेला आहे. म्हणजे पुलाच्या वर आगगाडी आहे आणि पुलाखाली स्कूटर आहे. आता पहा, हा काय रे? लाईट, आपण दिवा म्हणतो. या दिव्याच्या खाली काय आहे? टीपॉय. पहा, दिव्याच्या खाली टीपॉय आहे आणि टीपॉयच्या वर, आता कोणी म्हणेल सर कप पण आहे, बरोबर आहे, आणि टीपॉयच्या वर दिवा पण आहे. ठीक आहे. पहा पुढे, तुम्ही जसे अभ्यास करता तसे हा मुलगा अभ्यास करतोय, करतोय की नाही? आता हा मुलगा अभ्यास करत आहे, तो बाकावर बसलेला आहे. मुलगा बाकावर आहे आणि त्याचे जे बूट आहे ना ते कुठे दिसत आहे तर तुम्हाला? त्याचे बूट, तो बाकावर आहे आणि त्याचे बूट कोण सांगतं? नूतन भोकर शाळा, हातवर करा. कोण सांगतं? शिक्षकांनी माईक घ्या, मुलांकडे द्या. हा मुलगा अभ्यास करतोय, बाकावर अभ्यास करतोय आणि त्याचे बूट, मुलगा बाकावर आहे आणि बूट बूट कुठे आहे? माईक घ्या, शिक्षकांनी माईक द्या मुलांना. बूट बाकाच्या खाली आहे. शाबास. आता पहा चित्रामध्ये काय दिसतंय तुम्हाला? खुर्ची. खुर्चीवर काय आहे?
कप आहे. कप कोठे आहे? शिक्षकांनी विद्यार्थ्यांकडे माईक द्या.
खुर्चीवर.
कोठे आहे कप? खुर्चीवर. Very nice. Cup खुर्चीवर आहे. आणि पाण्याची बाटली, पाण्याची बाटली खुर्चीच्या
खाली.
खाली आहे. खूप छान. आता पुढे पहा, काय दिसतंय रे चित्रामध्ये तुम्हाला? तुमच्या शाळेमध्ये आहे ना? काय हा संगणक म्हणतो मराठीमध्ये आणि इंग्रजीत कॉम्प्युटर म्हणतो आपण, कॉम्प्युटर. तर हा कॉम्प्युटर टेबलवर आहे आणि टेबलच्या खाली एक वस्तू आहे. आता ती वस्तू तुम्ही मला सांगायची. टेबलच्या नूतन भोकर शाळा, टेबलच्या वर कॉम्प्युटर आहे आणि टेबलच्या खाली कोणती शाळा आहे? नूतन भोकर शाळा. माईक द्या मुलांना, सांगा बरं टेबलच्या खाली काय दिसतंय रे?
मनीची माळ. मनीची माळ.
शाबास, खूप छान. मण्यांची माळ आहे. आता पुढे पहा, काय दिसतंय रे चित्रामध्ये तुम्हाला? तुमच्या शाळेमध्ये आहे. आपण खेळाच्या तासाला वापरतो पाहते. आणि खेळ कोणाकोणाला आवडतो? बरोबर करा, कोणाकोणाला आवडतो? Very good. खेळ म्हटलं की सर्वांना आवडतो. आपण खेळातून शिक्षण घेतोय. तर बघा, टेबलच्या वर वाद्य आहे. ते आपल्या शाळेमध्ये खेळाच्या तासाला किंवा कवायतीच्या वेळी आपण वापरतो. काय आहे तो? ढोल आहे. त्याचं नाव काय? ढोल. टेबलच्या वर ढोल आहे आणि टेबलच्या खाली एक वाद्य आहे. पहा, टेबलच्या खाली, त्याचं नाव आहे ताशा. ताशा वाजवतो ना आपण, ताशा. टेबलच्या खाली काय आहे? ताशा. पुढे पहा, आता तुमच्या शाळेमध्ये बेंच आहेत ना? आहेत ना बेंच? आहेत. आवडता खेळ आपण बऱ्याच ठिकाणी पाहतो. हा खेळ मुले खेळत असतात आणि त्या खेळासाठी ते साहित्य लागतंय. पहा, त्या बेंचवर काय आहे? कोण सांगतंय? बेंचवर काय आहे? बेंचवर हात वरती करा. हा हा, खूप मुलांना येते. बेंचच्या वर लोहार बिके, माईक द्या मुलांकडे. लोहारा बिके शाळा, मुलांनी सांगा बेंचच्या वर काय आहे?
Ball, very nice.
Bag.
आणि बेंचच्या खाली बॅट,
Bag.
अतिशय उत्कृष्ट. आता पुढे पहा, हा स्टूल आहे, स्टूलच्या वर पुस्तक आहे आणि स्टूलच्या खाली जेवणाचा डबा आणलाय ना सर्वांनी. जेवणाचा डबा आपल्याला दुपारी जेवायचंय ना जेवणाच्या सुट्टीमध्ये, म्हणजे स्टूलच्या वर पुस्तक आहे आणि स्टूलच्या खाली काय आहे रे? जेवणाचा डबा. आता पुढे पहा, काय दिसतंय चित्रामध्ये? टेबल. आता टेबलाच्या वर एक वस्तू आहे पहा, टेबलाच्या वर एक वस्तू आहे. तुम्ही दररोज वापर करता है की नाही? आता तुमच्या जवळ आहे ती वस्तू. शाळेमध्ये आपण येताना त्याच्यामध्ये आपले जे वह्या, पुस्तकं, इतर साहित्य घेऊन येतो. कोणती वस्तू आहे टेबलच्या वर? कोण सांगतं? वरबोट करा. नूतन भोकर शाळा. टेबलच्या वर कोणती वस्तू आहे? दिला माईक, सांगा पाहू, टेबलच्या वर कोणती वस्तू आहे?
School bag.
शाबास, स्कूल बॅग आहे. आणि टेबलच्या खाली पिशवी आहे, छोटी पिशवी. आता पुढे पहा, आपल्या कवायतीला आपण वापरतो ते साहित्य, आपण अगोदर पाहिलं पण आहे का नाही? खुर्ची आहे आणि खुर्चीच्या वर ढोल आहे आणि खुर्चीच्या खाली खेळाचं साहित्य आहे. पाय, खुर्चीच्या खाली याला काय म्हणायचं? आपण खेळतो पहा, ढोल आणि ते साहित्य हे दोन्ही आपण जर आपण खेळत असो तर ते साहित्य आपण वापरतो. ढोलाबरोबर कोणतं साहित्य दिसतंय तुम्हाला सांगा पाहू, तुम्ही सांगायचंय. लोहारा बिके शाळा, माईक द्या मुलांकडं. आणि खुर्चीच्या वर ढोल आहे आणि खुर्चीच्या खाली कोणतं साहित्य दिसतंय तुम्हाला ते सांगा पाहू. खुर्चीच्या खाली
Lazy.
लेझिम.
Lazy.
अतिशय चांगलं उत्तर दिलं. पहा पुढे काय दिसतंय तुम्हाला चित्रामध्ये? पहा, खुर्ची आहे आणि खुर्चीच्या वर एक वस्तू आहे. काय दिसतंय बघा, खुर्चीच्या वर आंबा, फळांचा राजा. आंबे आवडतात, आता आंबे संपत आले नाही हो की नाही? आंबा खुर्चीच्या वर आहे आणि खुर्चीच्या खाली ग्लास आहे. आता पहा, काय दिसतंय चित्रामध्ये मुलांनो? टेबल. टेबलावर माईक आहे. आता तुम्ही माईक घेऊनच बोलले ना, तो माईक. टेबलवर काय आहे? माईक आहे. आणि टेबलच्या खाली छोटी बादली आहे. काय दिसतंय तुम्हाला चित्रामध्ये? खुर्ची. अगदी बरोबर. आणि त्या खुर्चीवर एक वस्तू आहे पहा, ती आपण वापरतो वेळोवेळी. काय आहे? कोण सांगतं? वरवट करा बरं, हात वर करा. त्या खुर्चीवर एक वस्तू आहे. हा, लोहारा बिके शाळा, या बरं माईक. खुर्चीवर कोणती वस्तू आहे? लोहा बिके.
Mobile.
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 खूप छान. आणि खुर्चीच्या खाली रिमोट आहे. खुर्चीच्या वर मोबाईल आहे आणि खुर्चीच्या खाली. आता पहा पुढे, आपल्या घरामध्ये वस्तू असते पाहिजे. काहींच्या घरामध्ये असेल, काहींच्या घरामध्ये नसेल. चित्रामध्ये काय आहे? सोफा. काय आहे? सोफा. तर सोफ्याच्या वर एक वस्तू आहे. सोफ्याच्या वर बॉक्स आहे. आणि सोफ्याच्या खाली काय आहे रे? पिशवी. अगदी बरोबर. सोफ्याच्या खाली काय आहे? पिशवी. पहा बालमित्रांनो, आपण अनेक वस्तू पाहिल्या. खाली कोणती वस्तू आहे, वर कोणती वस्तू आहे. आता आपण याच्यावर स्वाध्याय घेणार आहे. सर्वांनी हा स्वाध्याय सोडवायचा आहे. आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये आहे. पहा, आपण सुरुवातीला घेतलेला आहे. झाडाखाली बसलेल्या माकडाला गोल कर. जे माकड झाडाखाली बसलेलं आहे त्या माकडाला काय करायचं आहे? गोल करायचं आहे. येईल तुम्हाला, हा तुम्हाला स्वाध्याय आहे. आणि आणि दुसरा स्वाध्याय आहे, हे चित्र तुम्ही पाहिलेलं आहे. पुलावर असलेल्या वाहनाला गोल कर. कोणतं वाहन पुलावर आहे त्याला काय करायचं तुम्ही? गोल करायचं. आणि तिसरा स्वाध्याय आहे काय? दिव्याखालील वस्तूला गोल कर. दिवा म्हणजे लाईट, त्या खाली कोणती वस्तू आहे त्याला तुम्ही काय करायचंय? तुमच्या पाठ्य पाठ्यपुस्तकामध्ये आहे आणि त्या पाठ्यपुस्तकातील स्वाध्याय तुम्ही सोडवायचा आहे, आनंदाने सोडवायचा आहे. आता बालमित्रांनो, आपण वर खाली हे शिकत असताना आपल्या आसपास अनेक वस्तू असतात. काही वस्तू वर असतात, काही वस्तू खाली असतात. हा बालमित्रांनो, आज आपण वर खाली हा घटक शिकलो. वर खाली अनेक वस्तू आपण पाहिल्या. आपण शाळेमध्ये आपल्या आसपास काही वस्तू वर असतात, काही वस्तू खाली असतात. आपण चांगलं निरीक्षण करा. शाळेमध्ये आल्यानंतर कोणत्या आपल्या मित्रांशी चर्चा करा, कोणत्या वस्तू वर आहेत, कोणत्या वस्तू खाली आहेत. नंतर घरी गेल्यावर पण आपल्या घरामध्ये अनेक वस्तू असतात, त्या वस्तूंचं निरीक्षण करा, कोणत्या वस्तू वर आहेत, कोणत्या वस्तू खाली आहेत. आपल्या मित्रांना सांगा, आई वडिलांना सांगा आणि याची चर्चा करा, कोणती वस्तू वर आहे, कोणती वस्तू खाली आहे. आणि यानंतरचा जो भाग आहे तो आपण पुढील तासाला पाहूया. तोपर्यंत तुम्हाला दिलेला स्वाध्याय पूर्ण करा. धन्यवाद.